छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होणं इतकं कठीण नाही. त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग बघा, प्रत्येक घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिंकून या दुनिया सारे सिकंदर इथेच रडला होता. जिंकून या दुनिया सारे सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता मी एवढेच बोलेल, शेवटी जाता जाता मी एवढेच बोलेल, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील फुटतील तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील फुटतील तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.